मोठी बातमी, प्रशांत कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलिसांनी त्याच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. अमर अमर आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. अमर, त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी कोरटकर याला सुनावण्यात आलेली आहे, काय माहिती आहे?
कोरटकरला तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे, कारण युक्तिवादामध्ये पोलिसांनी पाच दिवस पोलीस कोठडी मागितली होती. तर त्यावेळा आरोपीच्या वकिलांनी सांगितलं होतं की हा गुन्हा अटक करण्या इतपत मोठा नाही आहे, त्यामुळे त्याला अटक करू नये आणि या गुन्ह्यामध्ये तो सर्व प्रकारे आरोपी सहकार्य करेल. तरी पोलिसांनी ऐकलं आणि सरकारी वकील असतील, अमित सरोदे असतील, यांनी युक्तिवाद केला आणि त्याला कमीत कमी पाच दिवस पोलीस कोठडी अशी मिळावी अशी मागणी केली. तर आज न्यायमूर्तींनी त्याला तीन दिवस पोलीस कोठडी दिलेली आहे.
नक्कीच या दरम्यान खरं तर प्रशांत कोरटकर याच्या मोबाईलचा डाटा जो आहे तो रिकव्हरीसाठी खरं तर ही कोठडी महत्त्वाची असणार आहे आणि या तीन दिवसांच्या कोठडीमध्ये अमर आणखी कोणत्या बाबतीत चौकशी होण्याची शक्यता आहे?
जर आज त्याला पोलीस कोठडी दिली असेल, त्यांना त्याला तेलंगणामध्ये अटक केलेला आहे. त्यानंतर जो ज्या ज्या ठिकाणी गेला, एक महिनाभर गेला, त्या ठिकाणापासून ते कुठे कुठे गेला आणि त्याला कुणी कुणी मदत केली याचाही तपास करायचा आहे पोलिसांना. त्यामुळे पोलिसांनी त्याची पोलीस कोठडी वाढवून घेतलेली आहे.
नक्कीच धन्यवाद अमर या सगळ्या अपडेट्स बद्दल. तर आपण पाहतोय अठ्ठावीस मार्च पर्यंत प्रशांत कोरटकर याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. खरं तर पोलिसांनी सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती, पण तीन दिवसांची कोठडी जी आहे ती पोलीस कोठडी प्रशांत कोरटकरला मिळालेली आहे आणि या तीन दिवसाच्या कोठडीमध्ये कदाचित त्याची चौकशी होऊन आणखी या सगळ्या प्रकरणाच्या बाबतीत त्याला कोणी आसरा दिला होता, कोणाचा वरदहस्त त्याच्यावर होता, तसंच पळून जायला त्यांना कोणी कोणी मदत केली होती, कोणी गाड्या पुरवल्या होत्या, या सगळ्या बाबतीत उलगडला उलगडा जो आहे तो होण्याची शक्यता आहे.